तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो रसिको प्रेक्षकांचं. 6:15 झाले, दुपारी जाम झोपलो. सोयाबीनची भाजी, भात आणि कोशिंबीर दह्यातली खाल्ली आणि जी झोप आली ती आता डायरेक्ट उठलोय 6 वाजता. आणि 7 वाजायला जसे जवळ आले तसं एक भयान वास्तव्य असं समोर येत आहे की <laughs> बाहेर जायला आता सुस्त आहे, बाहेर जायचं असं मन करतंय. तर दर संध्याकाळचे 7 वाजले की हेच असतं. दिवसभर घरात थांबू शकतो, पण संध्याकाळ झाली की नाही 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 नाही, बाहेर जायलाच हवं, हे असंच झालंय. आणि आज नाही जायचं ठरवलंय बाहेर, म्हणून ब्लॉग बनवतोय की मग त्या टाइममध्ये घरात बसून मी काय करणार. खोटं वाटत असेल, बिछाना टाकलेला, एवढी झोप आली की भाई मी बिछाना टाकला आणि डायरेक्ट झोपून गेलो. बेडशीट पण तशाच आहेत. आता हे आवरतो, फ्रेश होणे होतो, कारण की आई बाबा गेलेत खाली जरा सामान नाही आणायला. उठवलं आणि बघलं, ए 6 वाजले, 6 वाजले. आता असं झालंय की बाहेर बघा, नितेशला कॉल करा, अंकितला कॉल करा, सौरभला कॉल करा, कुठं आहे, काय करतोय, काय नाही, ठीक आहे सो येतो, मग जा. मग काय बनव, म्हणजे व्हिडिओ बनवले तर बनवा, नाही तर असाच टाइमपास करत बसा, असं झालंय. मग बोललो आज नको, आज राहू दे घरी, आज जरा घरी बघू काय बघूया, काय असतं वातावरण घरचं. एक 7 वाजले की असं चला बाहेर, चला बाहेर चला असं होतं, पण आज नको, आज बोललो की आज थांबूया घरी. तर आता हे सगळं उचलूया, आवरूया, फ्रेश आणि होऊया, मस्तपैकी केस बिन्स विंचरूया आणि बघू काय होतंय, काय करता येतं आपल्याला ते. यो आंघोळ बिंघोळ केली मस्त परत एकदा आणि फ्रेश आणि झालं झोपून उठल्यावर. मस्त अगरबत्ती मेणबत्ती आणि लावूया, केस बिन्स विंचरू आणि मग घरातच बसू. आज कुठं काय जाणार नाही, काय नाही. <laughs> जाऊ दे, जे चालू आहे ते चांगलं आहे, असू दे. चार अगरबत्तीच.
चार अगरबत्त्या घेतल्या आहेत, एक मेणबत्ती, तिला आधी प्रज्वलित करून घेऊ आपण, प्रज्वलित. हातावर मेण पडलं. मेणबत्ती तर लावून घेतली, आता अगरबत्ती लावूया. राजा नऊ कोटीचा राजा, दयाळू दादा माझा, दयाळू दादा माझा, जाग जाग, दयाळू दादा जाग. ही बुद्धांची मूर्ती आहे, तिथं आता आपण अगरबत्त्याने लावूया. एक बुद्धांच्या मूर्तीच्या इथं, एक बाबासाहेबांचा फोटो आहे तिथं. खाली काढू, त्याच्यावरती लावू, नाही तर पडल खाली बिली. खाली गादीच आहे, <laughs> पडल, कडल बिडल. लावली अगरबत्ती एक ह्या बाजूला. या बाजूची पण लागली आणि ही एक राहिली आहे ती दरवाजाच्या बाहेर. अगरबत्तीचा स्टँड आहे. अगरबत्ती आणि लावून झालेली आहे. आता केस बिन्स जरा नीट विंचरू, दाढी आणि नीट विंचरू. दाढी पण भरपूर वाढली आहे. मिशा तर आता मला पूर्ण सारखा सारखा असं असं करायला लागतं की ओटावर येतात. <laughs> एकदा बघू काय आता प्रोग्राम बिग्राम असला तरच कापूया, नाही तर असू दे, वाढवूया. टडा! कसा दिसतोय कमेंट करा, कमेंट करा. कसा दिसतोय ना? लुक कसा आहे, लुक कसा आहे, एकदम लुक कसा आहे? साल्टे गेले तरी चालतील, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. टीव्ही लावूया आता, टीव्ही बघूया. <laughs> टीव्हीवर बघू काय लावलंय. दे रे ना रा रे.
संध्याकाळचा चहा नाश्ता तर मी काय करत नाही, कारण की मी लहानपणापासूनच ना चहा ना कॉफी ना काय पियत, ना घरात ना बाहेर. जर कधीतरी चुकून असं कुणाकडे तरी गेलो आणि मग त्यांनी डायरेक्ट असं पुढं आणलं नाही तरी पण मी नाहीच पियत, पण कधीतरी मग असं थोडासा एकदम पितो. बिस्किट नाही, खारी बटर तो कायच नाही. संध्याकाळचा खाल्लं तर मग एक असंच सँडविच बिंडविच असंच काहीतरी बस, ते पण कधीतरी, असं रोज रोज नाही. असं सारखं सारखं करायला लागतं मला मिशी वाढल्या म्हणून, कारण की बोललो की मग केस आहे ती अशी विस्कटतात, मग काहीतरी चांगलाच दिसतोय. कमेंट करा, कमेंट. आणि लवकरात लवकर आता आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आपले व्लॉग. डेली लाईफ व्लॉग आहे, असं काय आता मध्येच काय प्रोग्राम असेल, इव्हेंट असतील तर मी चालू ठेवणारच आहे. आता बघू कशी जाते आपली संध्याकाळ. 7च्या नंतरचं एक भयानक सत्य जे बाहेर असतो ते आज घरात आहे. <laughs> चांगलाच दिसतोय, भरपूरच काहीतरी चांगला दिसतोय असं मला वाटतंय. आणि मध्ये 2 दिवस व्लॉग नव्हते टाकले, कारण की तब्येत बरी नव्हती. सिद्धांतचा बड्डे झाला आणि त्याच्या ह्याच्यात थम्सअप पियालो मी आणि मग त्याच्यानंतर गळ्याला इन्फेक्शन आणि मग टॉन्सल, मग त्याच्यामुळं 2 दिवस ताप आणि होता, मग काय व्लॉग बनवू शकलो नाही. मग त्याच्यानंतर मग वैष्णवीचा आणि व्हिडिओ एक छोटी बाईट तिला लोकमतसाठी, न्यूज 18 लोकमतच्या ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती तिचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर पण आहे आणि तिचा एक फुल मोठा व्हिडिओ देखील येणार आहे, तो शूट करून ठेवला आहे, तो नीट व्यवस्थित एडिट करून मग तिचं सगळं ते एरिया कुठं आहे काय आहे सगळं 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 नीट एक सविस्तर टाकीन मी. आता दुपारी तर जेवलोय तर काय आता रात्री काय जेवायची इच्छा नाही, कारण की एक सकाळी नाश्ता पोहे फक्त केला होता आणि त्यानंतर मग सकाळी नाश्ता म्हणजे पोहेच करतो असं काय नाही. <laughs> सकाळी नाश्ता पोहे केला, त्याच्यानंतर मग डायरेक्ट दुपारी जेवलो, जेवलो तर भरपूरच जेवलो, भूक लागली होती म्हणून. आणि मग लांबलेट झालो, झोपलो, उठलो, आता फ्रेश आणि सगळं झालोय आणि आतून पोट गच्च आहे, तर रात्री काय असं जेवायला नको आहे. आणि बघू, नसलं तर चांगलं आहे. एकंदर डॉक्टरनी पण सांगितलेले आहेत की संध्याकाळी 7च्या नंतर, म्हणजे 7 जास्तीत जास्त 8च्या नंतर काय खायचं असेल तर ते टाळा, कारण की आपल्या 7, 8, 9 वाजेपर्यंत आपण कामात असतो, मग नंतर रात्री जेवतो आणि लगेच झोपतो, तर ते चुकीचं आहे काहीतरी असं. तर जास्तीत जास्त तुम्ही जोपर्यंत म्हणजे जागे असाल, जेव्हा आपली बॉडी ॲक्टिव्ह असते तेवढ्या ह्याच्यातच काय ते खाल्लं आणि नंतर व्यवस्थित पचन झालं 3-4 तासानंतर मग झोपलो तर ठीक आहे.
असं एकंदर सांगितलेलं आहे तर डॉक्टरांनी. आणि म्हणून मग आता बघू, एक दिवस आपण ट्राय करूया, आजचा दिवसच, की काय कसा वाटतं, काय फरक एका दिवसात तर काय लगेच फरक जाणवणार नाही आहे, पण आपण करून बघूया. म्हणून आज नो जेवण, नो जेवण, जेवण नो नो. आता बघू, अजून भूक तर नाही आहे, पण पाणी ठीक आहे, पाणी पिऊ शकतो. 7 नाही वाजले तोपर्यंत कंटाळा आला, यूट्यूब लावलं, यूट्यूबला पण स्क्रोल करतोय, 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 करत चाललोय, करत चाललोय, पण काय बघावं असं इंटरेस्टेड असं वाटतच नाही ना, काय बघावं असं ह्याची काय असं हे वाटत आहे. 5 रुपये की बिर्याणी, कौवा बिर्याणी खाए का बे. हा पिक्चर माहिती ना, पण ह्याच्यातला हा सीन आहे कॉमेडी, तो तुम्ही सगळ्यांनी नक्की बघितला असणार हा पिक्चर. परत हेराफेरी, दे दनादन, भागम भाग, त्याचं भूलभुलैयामधले सगळ्यातले कॉमेडी सीन आहेत, पण ते बघितले असणार. ह्या पिक्चरचं असे अजून भरपूर पिक्चर आहेत त्याचे आपल्याला नावं ना माहिती, जुने जुने पण असतील गोविंदाच्या टायमिंगचे आणि भरपूर असे आहेत त्याचे नावं ना माहिती, ते बघितलं पण असेल, पण त्याचे कॉमेडी सीन आहेत हे त्याच्यात बघायला झालेलं आहे. आणि माझ्यासोबत असं भरपूर होतं की मी एक आता रील स्क्रोल करत असेल तर रील बघताना कुठला काही एका म्हणजे सिरीजचा किंवा काय पिक्चरचा असा तो एक पार्ट बघा येतो, पर्टिक्युलरली पार्ट 22, त्याचं नाव येणार, मग ते कमेंटमध्ये सगळ्यांची नावं अशी मेन्शन केलेली असणार. मग तो आपण एक पार्ट बघतो, मग ते पेज जातो, पेज ओपन करतो आणि त्याच्यानंतर मग परत त्याच्यानंतर ते पेज ओपन केल्यानंतर मग तो पार्ट शोधत बसा. मग तो पार्ट शोधला की मग त्याच्यानंतर मग त्याच्या मागचे पुढचे बघा, मग ते अर्धवट जर असेल तर मग जा ती मूवी सर्च करा यूट्यूबवर असेल अवेलेबल तर, नसेल तर मग ती डाउनलोड करा, ती बघा. तर असा भरपूर माझ्यासोबत होतं. तुमच्यासोबत होत असेल तर नक्की सांगा मला की तुमच्यासोबत पण असं होतं काय. जर तुम्ही एखादी म्हणजे यूट्यूबला पण असं एक काय जर रॅन्डम कुठला व्हिडिओ बघायला बसलो, मच्छर मारायचा आहे, जर रॅन्डम कुठला असा व्हिडिओ आणि बघायला भेटलो, बसलो, भेटलो ना बसलो, तर असं माझ्यासोबत होतं, तुमच्यासोबत पण असं होतं का? आणि आता चालू झालेलं आहे.
चिराग को प्रेम पत्र लिखा वो तो जवानी में फिसल गए हम। और जब इतना
तर आता बघू, आई बाप्पा आता येतील, मग काय बघू, काय काय सुचत नाही अजून, सर्व सारखं सारखं जातंय. तर बसून बसून आला वैताग आणि मग आता शेवटी फायनली <clears throat> झोपायची वेळ आली जवळ. तर काय ना, बरं वाटलं, घरातच होतो, TV बघितली, बघ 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 कंटाळा येईपर्यंत TV बघितली. त्याच्यानंतर रील स्क्रोल केल्या, त्याच्यानंतर काय ना अशीच गाणे ऐकत होतो आणि आता फायनली झोपायची वेळ आली. तर करूया व्लॉगचा एंड. तर संध्याकाळचे 7 नंतर असं घरात वाटलं मला, काहीतरी वेगळं वाटलं, आज बाहेर गेलो नाही <coughs> म्हणून. आणि मग एक असंच कंटाळा आला, बाहेर जायचा मला कंटाळा आला. म्हणजे बाहेर जायचा नाही, घरात राहतो म्हणून कंटाळा आला. तर आज मला उलटं झालं की बाहेर जायचा कंटाळा आला, म्हणून मग मी बाहेर कुठे गेलो नाही. आणि बस एवढंच सांगतो, व्लॉग एंड करतो. काय अजून बोलण्यासारखं आहे नाही. आता झोपू आणि उद्या सकाळी उठूया. So good night. आणि हां, बाहेर थंडी पण आहे भरपूर, खाली शेकोटी आणि लावलं नाही आहे. तर बाहेर आता म्हणजे बरोबर अशी ह्याच्यात थंडी आता चालू झाली आहे मुंबईत. तर तुम्ही पण नीट काळजी घ्या, स्वेटर बिटर घाला, जास्त थंडीतून बाहेर कुठं बाहेर जाऊ नका, कारण की अचानकपणे एवढी भयानक थंडी आहे यंदा पडली आहे. तर एवढंच बोलून मी व्लॉग संपवतो आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये.